या सहा मार्गांनी आपल्या भावना आणखीन सकारात्मक करा. मानसिक आरोग्य आणि सकारात्मक भावनांचा आपल्या जीवनावर मोठा प्रभाव असतो. अनेक वेळा आपल्याला वाटतं की जीवनातील काही गोष्टींचा आनंद घेताना मनस्थिती नकारात्मक बनते, परंतु संशोधनावर आधारित काही सोप्या मार्गांनी आपली मानसिकता सकारात्मक बनवता येते. चला या सहा प्रभावी उपायांवर एक नजर टाकूया, ज्यामुळे आपल्या भावना अधिक सकारात्मक होऊ शकतात. नंबर एक, कृतज्ञतेचा सराव करा. कृतज्ञता म्हणजे जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दल आभार मानणे. संशोधनात असे आढळले आहे की जे लोक दररोज कृतज्ञतेचा सराव करतात त्यांचे मानसिक आरोग्य अधिक चांगले राहते. उदाहरण, संध्याकाळी झोपण्यापूर्वी तीन गोष्टी लिहा ज्या दिवसभरात तुमच्या चांगल्या झाल्या, जसे की आज मी चांगली हवा अनुभवली, मित्राने मदत केली किंवा कामामध्ये प्रशंसा मिळाली. अशा छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्याने आपली नकारात्मकता कमी होते आणि आनंदाची भावना वाढते. नंबर दोन, मनशांतीसाठी ध्यानधारणा. ध्यान ही मानसिक शांतता मिळवण्याची प्रभावी पद्धत आहे. ध्यानाद्वारे आपल्याला विचारांवर नियंत्रण मिळवता येते आणि मनातील गोंधळ कमी होतो. वैज्ञानिक संशोधनात असे दिसून आले आहे की नियमित ध्यान केल्याने तणाव कमी होतो आणि आनंदी होण्याची प्रवृत्ती वाढते. उदाहरण, दररोज फक्त दहा मिनिटं शांत कोपऱ्यात बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो आणि दिवस सकारात्मकतेने सुरू होतो. नंबर तीन, सकारात्मक लोकांशी संवाद ठेवा. आपल्या भोवती असलेल्या लोकांचा आपल्या मनस्थितीवर मोठा परिणाम होतो. जेव्हा आपण सकारात्मक विचारांच्या लोकांबरोबर वेळ घालवतो तेव्हा आपली मानसिकता आपोआपच सकारात्मक होते. उदाहरण, तुमच्या मित्रपरिवारात एखादा व्यक्ती आहे का जो नेहमी प्रेरणादायी बोलतो? त्याच्यासोबत जास्त वेळ घालवा. त्याच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुमच्याही भावना हळूहळू बदलतील. नंबर चार, शारीरिक हालचाल वाढवा. व्यायाम हा केवळ शरीरासाठीच नाही तर मनासाठीही उपयुक्त आहे. व्यायाम केल्याने मेंदूतील एंडोर्फिन नावाचे रसायन स्रवतं, ज्यामुळे आनंदाची भावना निर्माण होते. उदाहरण, दररोज तीस मिनिटं चालण्याचा सराव करा. तुम्ही निसर्गात चालत असाल तर त्याचा दुहेरी फायदा होतो. शारीरिक हालचाल तुमच्या तणावाला दूर ठेवते आणि मन प्रसन्न ठेवते. नंबर पाच, उत्साहवर्धक उद्दिष्ट ठेवा. जीवनात ध्येय निश्चित करणे आणि त्या दिशेने प्रयत्न करणे हे सकारात्मकता टिकवण्याचा एक चांगला मार्ग आहे. ध्येय साध्य केल्यावर मिळणाऱ्या समाधानाची अनुभूती तुमचं मन अधिक ऊर्जावान करते. उदाहरण, तुम्हाला एखादं नवीन कौशल्य शिकायचं असेल, जसे की चित्रकला किंवा नवीन भाषा, तर त्यासाठी छोटे छोटे उद्दिष्ट ठेवा. एका महिन्यात काही प्रमाणात प्रगती केली की तुमचं मन आनंदाने भरून जाईल. नंबर सहा, स्वतःला क्षमा करा आणि स्वीकारा.
नकारात्मक भावना अनेकदा आपल्या स्वतःच्या चुका किंवा अपयशामुळे निर्माण होतात. पण आपण स्वतःला क्षमा केलं आणि स्वतःच्या कमतरतांना स्वीकारलं तर सकारात्मकता वाढते. उदाहरण, एखादी चूक घडल्यास स्वतःला म्हणावं, माझ्याकडून चूक झाली, पण मी यापासून शिकू शकतो. अशा प्रकारे स्वतःकडे दयाळूपणे पाहिल्यास आत्मविश्वास टिकून राहतो. वैज्ञानिक दृष्टिकोन. संशोधनानुसार आपली मानसिकता सकारात्मक बनण्यासाठी मनातील न्यूरोप्लास्टिसिटी महत्त्वाची भूमिका बजावते. जेव्हा आपण सकारात्मक विचार करण्याचा सराव करतो, तेव्हा मेंदूतील सकारात्मकता निर्माण करणारे सिग्नल्स अधिक मजबूत होतात. यामुळे वेळोवेळी सकारात्मक सवयी आत्मसात करणं महत्त्वाचं ठरतं. भावनांना सकारात्मक बनवणे ही एक सततची प्रक्रिया आहे. कृतज्ञता, ध्यान, व्यायाम, सकारात्मक लोकांशी संवाद, उद्दिष्ट साध्य करणं आणि स्वतःला स्वीकारणं या सहा उपायांनी तुमचं जीवन निश्चितच अधिक सकारात्मक बनू शकतं. या सवयी आत्मसात करून तुम्ही आनंदी, शांत आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ जीवन जगू शकाल. तुम्ही यापैकी कोणता उपाय आजमावणार जरूर कळवा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच अशाच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.